नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
तुफानी पैलवान आहे बरं का प्रवीण देशमुख. गेली 10-12 वर्ष झाला मराठवाडा आणि खानदेशामध्ये एक नंबरला कुस्ती करणार हा पैलवान प्रवीण देशमुख. कुऱ्हाडचा विजय राजपूत पैलवान इथं हजर झाले आहेत. नागदचे विजय राजपूत पैलवान इथं हजर झाले आहेत. त्यांचं सुद्धा संयोजन आयोजन कमिटीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत आहे.
Hello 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 hello.
हो, नवीन पंचायत चला, नजीम दादा मेंबर पंचायत चला, नजीम दादा मेंबर मनोज पाटील सरात वरती करा. आखाड्यावरती उपस्थित झालेला आहे एक राजबिंड देखणं व्यक्तिमत्व, उत्कृष्ट कुस्तीपटू मनोज भाई हात वरती करा, उपस्थित झालेला आहे. एरंडोल बरोबर का? धन्यवाद. हात सलामी जोडते.
प्रवीण देशमुख हात वरती करा, भैया पवार हात वरती करा. आणि या सर्व कुस्त्या जोडण्यामध्ये ज्यांचं मोठं योगदान असा महाराष्ट्र चॅम्पियन सायगाव बगलीचा सुपुत्र दत्ता
यशोदीप आणि साहिल मेहता.
दत्ता भाऊ जरा पवनच्या बक्षिसाचा करून घ्या.
आणि आता मोठ्या कुस्त्यांना सुरुवात होते. 15 नंबर कुस्ती, पैलवान रेहान खान मध्य प्रदेश केसरी विरुद्ध कमाल कुमार. चलिए पैलवान जी, विलास डोईफोडे विरुद्ध प्रवीण भोला, कमालजीत विरुद्ध गुजरनाथ सिंग, महेंद्र गायकवाड विरुद्ध मंजीत खत्री. चला पैलवान, तयारी करून ताबडतोब या.
येतोय रिहान खान माझ्या बाजूला आलेला आहे. मध्य प्रदेश केसरी सेंट्रल रेल्वेचा पैलवान रिहान खान.
या कुस्ती मैदानासाठी
रोहित पटेल यांचा तो पट्टा आहे बरं का रेहान खान.
रोहित जी हात ऊपर कीजिए. रोहित जी, लड्डू भाई.
हॅलो हॅलो, एक मिनिट थांबा. हो, एक मिनिट थांबा. जिल्ह्याचे नेते माजी मंत्री आदरणीय सुरेश दादा जैन यांचं आखाड्यात आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात जरा स्वागत करायचं आहे. आदरणीय दादा साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मान्य ज्येष्ठ नेते सुरेश दादा जैन, लोकनेते कार्यसम्राट विकासोन्मुख नेते सुरेश दादा जैन साहेबांचं इथं आगमन आहे. आयोजक संयोजक समितीच्या वतीनं स्वागत होत आहे. समोरचे लोक बसा ना.
बाबलो जाने आतिया.
कुमार पाटील आलेला आहे. बबलू जाने आत्या अजिंक्य माळी आलेला अभिजित भोसले आपण या आत्या.
कुमार येतोय. आलाय अभिजित बाळा, हात वरती कर. अभिबाळा आत ये.
अजिंक्य माळी हात वरती करा, तू आत्या वरती चला जरा.
कुमार पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला सादिक पंजाबी आत येतोय.
शकील पैलवान, आमचे पोलीस खात्याचे माजी SI यांनी आखाड्यावर यायचंय.
हनुमान व्यायामशाळा जामनेरचे एकेकाळचे पैलवान सुद्धा राहिले बरं का महाजन साहेब, जाधव सर.
बोला बोला भालेराव सर.
बजरंगपुरा व्यायामशाळेचे मल्ल म्हणून या जामनेर नगरीचे आपल्या महाराष्ट्र राज्याचे
आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. एक लंगी बसवलेली आहे. प्रवीण आक्रमक झालेला आहे. पंच तिथं सतर्क आहे. एकेरी पंचाचा निर्णय.
टाळी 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 टाळी.
ओ, आणि प्रवीण देशमुख संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला.
प्रवीण देशमुख. प्रवीण देशमुख हात वरती करा. पाचोरा.
कुऱ्हाडगावचा बर का नाद कुस्तीचा प्राणव्यसन मुक्तीचा नाद केला पण वाया नाही गेला गिरीश भाऊ महाजन साहेबांचा.
आणि यशोदीप चौधरी हात वरती कर. आखाड्यावरती आलेला आहे धुळ्याचा.